तर गाईस तुम्ही बघू शकता पाठीमागचा सीन कसं आहे.
भाई आपली कुक आणलाय आपला नोबीचा, पण त्याला झाटा काय येत नाही.
भावा
ट्रॅकिंग करायची आजी बाई. तर मॅगीसाठी काय नाही तर केलीची पाना घेतो. काय चड्डीतून बेडकी काढतोय मला ते समजत नाही.
अरे वरती काय तो अंडा का? जाटा पेटून बघतो पहिले, नंतर पाटा पेटवतो.
गरम कर त्या लाईटीला, खाली ठेव, खाली चड्डीत टाक, गरम कर.
पहिले जाटा पेटवल्याशिवाय फाटा पेटत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एक अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. भाई त्यांनी मला गोप्रोच्या बॅटरी दिल्या दोन, पण एक बॅटरीला फाय पर्सेंट चार्ज आहे.
चल बोल ना वरती काय.
काय करायला यार, आहे का? आई शपथ, पूर्ण काहीच दिसत नाही, एवढा धुका आहे इथं. रात्रीचा टाइम किती किती वाजलात रे? किती वाजले किती वाजले? पावणे आठ झालेत ना, नुसतं धुका बघा. आम्ही आलो इथं वरती माथेरानला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एक अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आमचा अचानक असा प्लॅन झाला का आम्ही माथेरानला जाऊ. आता सध्या आपले बाईक कोल्ड स्टार्टवर लावले आणि काही मित्र आहेत ते तिथं समोर आपली वाट बघतात. तर माथेरानला जाऊन फुल मजा करणार आहेत. तर तुम्ही पण बघा लास्टपर्यंत. मॅगी वगैरे आम्ही घेतल्यात शिजवण्यासाठी. त्याच्या डोक्यात का आला का अचानक बोलतो मॅगी करू, तर चला बोललो करूया. तर थांबा, आता आलाय बघा, धावत आलाय सिम्बा, धावला का आला? हा बघा, मी याला नोबिताच बोलेल
भावानी गोप्रो घेतलाय तरी फोन मध्ये व्हिडिओ करतोय. काय फायदा गोप्रोचा?
स्टार्टिंगला, नंतर काढील ना गोप्रो पुढे. चल बे चला भेटू थोडा पुढं, आपली दुसरी पोरं आहेत त्यांच्याशी मिळवतो तुम्हाला.
तर गाईस तुम्ही बघू शकता पाठीमागचा सीन कसं आहे. आपली गँग पण आले आणि आधी भाई फुल जोश मध्ये फुल मजा घेतोय. गाईस वातावरण आजचं खूप भारी आहे.
आपली एक गाडी याची बाकी अजून एक गाडी याची बाकी आहे. काय माहित कुठं थांबल्यात ते, बघावं लागतील कुठे आहेत.
गाईस ड्रायव्हर बेकार आहेत, बेकार आहेत.
टोकलं बिकला नाही झाला मारली का अर्धे मागे
काल ते दुकानात घुसले होते तेव्हा विचार करा ड्रायव्हर कसे असतील. तर
या पब्लिक का आला या गायला का बाप्पा टाइमपास केला याई, फुल टाइमपास केला याई.
बाप्पा तर गाईस
चटणी कशाची चांगला लागते?
तर आपण चाललोय.
नाही कबाब पाव खाता ना
अरे तू घेतलाय का? मी तुझ्यासाठी घेऊन आलो बाबा.
मग तो पण खाईल, काय विषय नाही.
नको नको राहू दे, मला राहू दे.
नाही कॉलच नाही
तर ही आपली गँग, एक गाडी, दुसरी गाडी आणि तिसरी आणि चौथी येते अजून.
ना. पहिली पहिली गोष्ट इथे फुल चुत्यागिरी चालली आमची.
कसं चेंगल्या बोले.
भाई आपली कुक आणलाय आपला नोबीचा, पण त्याला झाटा काय येत नाही.
भावा ते मीठ मसाला तुम्ही टाका, मी उकडून देतो मॅगी.
मीठ मसाला आणला
हा? मीठ मसाला कशाला लागतो? मॅगी मसाला कशा पोत्याला दिला काय तू?
तो मॅगी मसाला आहे, मॅगी मसाला आहे, मीठ मसाला नाही तो, मॅगी मसाला आहे.
अरे चौथ्यालाच लागते भावा.
अच्छा ठीक आहे मग तो तुझ्यासाठी मीठ, तो त्याच्यासाठी मॅगी मसाला नाही, मीठ मीठ आहे तो, मीठ मीठ त्याच्यासाठी मीठ काय मीठ होईल नीट तो.
समोरची भारी आली बघ.
अरे पोटलीचा टोपची पोटली.
भाई लाईफ मध्ये मित्रांबरोबर फिरून बघा, तुम्हाला चुत्यागिरी पण तेवढी बघायला भेटेल ना, मजा पण तेवढी येईल. <laughs> आता पुढे जाऊन एवढी बघा येडं झालं बघा पुढे जाऊन.
वाईड अँगल
<laughs> वाईट अँगल नॉन नॅरो आहे भाई, बघा त्याची गप बसला वाटतं. बघा काय चाललंय त्याचं. आलोय ट्रॅकिंगला मॅगी बनवायला, तर त्याचा बघा काय चाललंय त्याचा. भाई हो माहित नाही कुठल्या सुरवीला त्याच्या गर्लफ्रेंड लागली आता. भाई कोण
पण सुरभी म्हणजे कोण आहे माहित आहे का?
कोण आहे रे? हे आई शपथ कुणाला पण नको आणू ट्रॅकिंग बिकिंगला. हो ट्रॅकिंग करायची ऐवजी असं चालू होतील तो जर आला तर सुरू याची फ्रेंड कोण गर्लफ्रेंड कोण असेल ती. भाई आमच्याबरोबर जी का काही मुलं होती, फक्त आम्ही दोघंच जण पुढे आलो, त्या बाकी सर्वांची एवढी फाटली ना रिटर्न गेली. एवढा कालोखाच्या काय पुढं असा आम्ही असं ॲडव्हेंचर करायला आलो मॅगी वगैरे बनवायला, पण त्यांची एवढी फाटली तर ते रिटर्न गेलेले आहेत. <laughs> काय बोलत आता त्यांना.
गाईज हे बघा समोरच पायरी आहे,
समोरच आहे आता, थोडासा थोडासाच फक्त खाली जायचा आता जागा आली.
फक्त अर्धा तासाचा रस्ता आहे,
आम्ही जी जिथं मेन पॉईंट सिलेक्ट केला तिथं ना तिथं पोचू शकलो असतो, बट यांच्यामुळे आम्ही कॅन्सल केला.
पोहोचू शकलो ना
तिथं आता सांगला समोरच म्हणून, तिथं पण याला फाटली तर रिटर्न गेलं ते. काय बोलत आता यांना ॲडव्हेंचर करायच्या
गाईज. मित्रांनो घेऊन नका येऊ, नका येऊ.
नाही नाही मित्रांना घेऊन या, पण अशा मित्रांना घेऊन त्यांची गाण फाटते. जाऊ रिटर्न आपण आता काय बोला बाई.
काय बोला आता?
तर मॅगीसाठी काय नाही तर केलीची पाना घेतो का, तर त्याच्यावर मॅगी आम्ही खाऊ म्हणून नको. तर मित्रांनो मेहनत बघा किती चालू आहे आणि पुढचा काही घंटा पण दिसत नाही आम्हाला. पण ही बघा मॅगीला मॅगी खाण्यासाठी केलीची पाना घेतल्या. मेहनत आमची जोरदार चालू आहे. बघू आमचा प्लॅन सक्सेस होतो का नाही, का फेल होतो ना. अशाच कंटिन्यू करा, असाच बक्षोदिक ब्लॉग तुम्हाला पुढे बघायला भेटेल. जे नवीन आहे त्याही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हा भाई आम्हाला घाबरा घाबरावाडी द्या, पटरीन झोपलेला, पण आम्ही घाबरण्यामधलं नाहीत. भाई याच्या चड्डीत बेरकी शिरले भाई, द्या पण दोन.
नाही एकच वाटत.
दाखव ना नी.
काय चड्डीतून बेरकी काढतोय
अरे वरती काय तोंड दाखवतो त्याचं.
भाई.
कालती काय
इकडं इकडं खालची
गोप्रोचा
कालती काय ना
दाखव.
ही बघा बेडकी काढतो, ही बघा बेडकी.
याला कुणी ब्लॉगर बनवलं रे?
इकडे बघा
बाई खा, बाई खाल्ली आणि बेडकी, ते बेडकी काढली त्यांनी.
मस्त ही ही काही
अं, अजून एक सीन झाला की बाई त्यांनी मला गोप्रोच्या बॅटऱ्या दिल्या दोन, पण एक बॅटरीला फाय पर्सेंट चार्ज ओनली.
चल बोल वरती काय
काय करायचं यार, आहे का
आई घातली. फेकून दे.
आई घातली नाही मुंबई बाई.
थांब.
अरे इथे लाईट देऊन जाईल तुझी आता रे.
हे? अशी अशी गोष्ट केली तर सॉरी, आपल्या तोंडावर फ्लॅश मारून आहे मित्र आपला.
नका टाइमपास करू. हे नका रे टाइमपास करू. चला जरासा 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 वरून कसा इच्छा
स्वागत तुमच्या अशाच अजून बक्षोदी ब्लॉग मध्ये. इथं फुल बक्षोदी. इथं कधी असून मॅगी बनवतो, पण ती काय म्हणतात माची ते पूर्ण गोली आहे, जाटा पण पेटत नाही काय. <laughs> कधीपासून काय करतो मला ते समजत नाही.
जाटा पेटून बघतो पहिले, नंतर पाटा पेटवतो.
गरम कर त्या लाईटीला, खाली ठेव, खाली चड्डीत टाक, गरम कर.
पहिले झाटा पेटवल्याशिवाय फाटा पेटत.
या काय रे
खाली त्याला गांडीत टाकायला लागेल तेव्हा तो गरम होईल.
भाई इथं फुल चायची सोय चालू आहे आपली. ही बघा घरून काला पाणी आणलेलं आहे.
आई घातली ते
नाही नाही काला खट्टा आहे तो, काला पाणी नाही, काला खट्टा आहे तो भाई, काला खट्टा.
गांड ते घालले का?
गरम आहे का पण
मुतला माझा
गाई तुका गांड में डालने का है क्या?
भाई? असं येऊन
चायची गांचा घ्यायला घ्या.
एवढा हलाखीचा दिवस काढता आम्ही इथं, हे बोलून फायदा नाही.
आणि यांची बकचोदी चालू आहे, बकचोदी चालू आहे.
यांची बकचोदी चालू आहे. दे इकडे मला पहिला. ए यांनी स्वतःलाच एका वाटला वाटतो का काय होतं यार?
दे बाबा घेते.
नाही का, जाऊ दे याला. आता आपला
काय तो का आला बाने तरी बेशी
काला कट्टा आहे तो.
ये चला ना, काय चला बाकी बसला आता.
पोरी लाव तू कांगवा पणी न पोरी तू.
बाई बेडकी गेलती. आई झाड का बघ रे.
ए कशी
आई गाड्या पॅन्ट काढ, आई
गाईस बेडकी सुद्धा आणि केकर सुद्धा होती.
चला रे. काय राहिलं नाही ना?
थांब थांब
हा, आई
भाई, गोप्रोची चार्जिंग संपल्यामुळे आपल्याला मोबाईलमध्ये ब्लॉगिंग करायला लागले. त्या विषय काय झालाय, आमच्याकडे पॉपकॉर्न आहे, त्यांना माहीतच नाही. आम्ही तर कधीच गपचूप काढून घेतलाय. आता मस्त दोघंच खाऊ आम्ही तर. जाऊ दे पुढं, जाऊ दे काही.
गाईस मला वाटतंय पॉपकॉर्न बघून आले धावत.
हा बहुतेक दिसत नाही.
बघू आता
आई थांब, पडलो असतो आता. चड्डीत सुद्धा बेडक्या घुसलेल्या त्यांच्या, एखादी खेकडा टाकली.
काय बोल.
आई शपथ, पुढचा काहीच दिसत नाही, एवढा धुका आहे इथं.
गाईस तुम्हाला वाटत नाही पण हे बघा किती दिसतंय.
रात्रीचा टाइम किती किती वाजलेत रे? किती वाजले किती वाजलेत?
आता वाजले पावणे आठ.
पावणे आठ झालेत ना. एक तर धुका बघा. आम्ही आलो इथं वरती माथेरानला ट्रॅकिंगसाठी. म्हणजे असं ट्रॅकिंगला आम्ही मॅगी वगैरे बनवू अशा हिशोबात, पण आमचा काय प्लॅन सक्सेस झाला नाही. ते लोक घाबरली पुढे यायला, आपण काय करूच शकत नाही भाई. त्या पोरांनी पूर्ण असा मूडची वाट लावली. आता काय बोलायचा, वापस रिटर्न गेलं घाबरल्या मुलांना. आता आम्ही दोघं एकट्याच चालतो असले तर पुढे तुम्हाला दिसत नाही, कारण की खूप मोठ्या प्रमाणात इथं धुका आहे. आम्हाला लिटरली काय दिसत नाही. असं खाली टॉर्च मारून जायला लागलं बघा. मार खाली टॉर्च. इथं बघा काहीच नाही दिसत, काहीच नाही दिसत पुढं. तर बघू आता ते कुठे आहेत, त्यांना शोधू.
काय बोलतात बघू नंतर. मूडची आखी वाट लागली मित्रांनो.
मोरची वाट लागली.
तेवढा बाई इथं हे दोघंच थांबलं, बाकीचं पालालं.
बघ जरा.
ते हे दोघंच थांबलं, बाकीचं घाबरून पालाले.
यांच्या आईचा पोसरा.
चला आता आम्ही घरी चाललो. तिच्या टोपटी गेली गेली गेले संबने आहे.
काही
चला काय आता
काही धुक्या मुलं पुढचा काहीच दिसत नाही. हा
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
तुमच्यासाठी मेहनत घेतो, दुसऱ्यांसाठी नाही घेत आम्ही अशी.
तर चला भेट.
मूडला गेला असता त्याला
तर आम्ही गेलतो माथेरानला मॅगी बनवण्यासाठी, तर तिथं काय प्लॅन सक्सेस झाला नाही. आता याच्या घरी येऊन का लागली आपल्याला <laughs> ज्याची संपली पण मी अजून चालू पण नाही केली.
संपली पण
तर ते काही जे मित्र होतं ते घाबरलं.
त्या मित्रांनी कॉन्फिडन्स घालवला सगळ्यांचा, नाही तर आम्ही दोघेच जाणार होतो, पण हे मागे फिरले म्हणून आम्हाला फिरायला लागलं.
मेन म्हणजे मॅगी त्यांच्याकडे होत्या, त्याच्यामुळं आम्ही पाठीमागं आलो ना. ते आमच्याबरोबर दोघं जण होते, घरीच गेलं. ते दोघं घरीच गेलं.
एकाची गाडी पंक्चर झाली,
<laughs> हा एकाची गाडीच पंक्चर झाली.
तो अजून आला नाही, तो अजून आला नाही.
तर हा आला नाही अजून, मग कुठे आहे तो?
नाही.
अच्छा तर तर चला भेटू अशाच अजून एक नवीन ट्रॅकिंग व्हिडिओमध्ये ॲडव्हेंचर करताना. आता यावेळी जी आपली मेन गँग होती ती नव्हती, पण नेक्स्ट टाईम आपली पूर्ण गँग असेल. जो कचरा अजून सर्वेस झाला यांना नाही न्यायचं, कारण की हे घाबरे घाबरतात एक नंबरचं.
आता या ना जायचं ना वापस.
तेवढं रात्रीचे काय माहीत काय वाटलं त्यांना, पूर्णपणे घाबरलं. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर परत जे आपल्या चॅनलवरती नवीन ते सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी, आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. तर चला भेटू अजून एक अशा नवीन व्हिडिओमध्ये.
आपण खाल्ली सुरुवात नाही गेली.
थोडं tata bye bye see you. मी आता बॅगे खाऊन घेतो, कारण की यांची संपली, माझी आणि सुरुवात पण नाही झाली.
ही पण देत नाही तर
गाईस
बाबा थांब.
प्लेट ने प्लेट ने प्लेट ने ना.
मॅगी घाल्या संपली गाईस.
तर चला भेटू पुढे.